नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये आणि आपण पाहत आहोत मराठी मुळाक्षरं म्हणजेच अ, आ, इ, ई, उ. तर सर्वप्रथम आपलं अक्षर आहे अ अननस. अ अननस. अला काना आ, आई. तुम्ही बाजूला चित्र पाहू शकता. ई इडलिंबू, ई इडलिंबूचा, ई इमारतीचा, ई इमारत. उ उखळ, उ उखळ. ऊ ऊस, ऊ ऊस. ए एडका, कला काना का, एडका. ए ऐनक, ऐनक म्हणजे चष्मा, एवरती एक मात्रा आहे. औ दोन मात्रे, औषध. अला एक काना एक मात्रा. ओ ओठ, ओठ. अच्या वरती अनुस्वार अंगठी, हातातील अंगठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.